आज अंगारकी चतुर्थी निमित्तानं अष्टविनायक महागणपती Ranjangaon इथं पहाटेपासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळते. मंदिराचा गाभारा आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सजवण्यात आलाय. देवस्थानकडून सामूहिक अथर्वशीर्ष पठण आणि आरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर थेट मंदिर गाभाऱ्यातून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
अंगारक चतुर्थी निमित्त अष्टविनायक महागणपती Ranjangaon नगरी सजले असून मंदिर गाभारा आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सजवण्यात आलेला आहे. खरं तर पहाटेपासूनच आज लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली असून गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने खरं तर मंदिर परिसर दुमदुमून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणचे पुजारी आहेत, आपण त्यांच्याशी बोललो. काय सांगाल, पहाटेपासूनच गर्दी पाहायला मिळते का?
पहाटेपासून गर्दी आहे. आज अंगारिका योग असल्यामुळं ज्या लोकांना गणेश भक्तांना चतुर्थी सुरू करायची आहे किंवा वयामानानुसार ज्यांना चतुर्थी बंद करायची आहे त्यांना ह्या पर्वणीचा योग असतो.
बाप्पाकडे काय, बाप्पा सगळंच देतो आम्हाला.
ओके.
हा, बाप्पाच्या आपल्या आशीर्वादाने सगळंच काही चालू आहे.
नक्कीच नवसाला पावणारा हा बाप्पा असल्याने आम्ही या ठिकाणी दर्शनाला येत असल्याच्या भावना या ठिकाणी भाविकांनी व्यक्त केल्या आहेत. हेमंत चापुडे, Zee Media, Ranjangaon, Pune.
Zee 24 Taas.